नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आर के जी अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तरी पण आज आपण पाहणार आहोत काल झालेला जिल्हा न्यायालय पेपर first shift, second shift आणि थर्ड शिफ्ट यामधले अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आलेले आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तसेच याच्यात एशियन खेळाविषयी काही महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत ते पण आहेत या व्हिडिओमध्ये, यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत पाहायचा आहे. प्रश्न पहिला, गौतम बुद्धांना कोणत्या नदीच्या तीरावर ज्ञानप्राप्ती झाली? उत्तर आहे निरंजना नदी. प्रश्न दुसरा, त्रिंग ऋग्वेदामध्ये गंगा आणि यमुना यांचा एकूण किती वेळा उल्लेख करण्यात आला होता? तिथं पर्याय होते एक, दोन, तीन, एक आणि तीन. तर याचं उत्तर आहे मित्रांनो एक आणि तीन. प्रश्न तिसरा, भारतीय राज्यावर सांख्यिकी पुस्तिका दोन हजार एकवीस दोन हजार बावीस कोणी जारी केली? उत्तर आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. प्रश्न चौथा, भारत सरकारने किती कुटुंबाला मोफत गॅस वाटप करायचे ठरवले होते? उत्तर आहे पंच्याहत्तर लाख मोफत गॅस कनेक्शन मोदी सरकारकडून मोठी भेट झाली. प्रश्न पाचवा, भगवद्गीतामध्ये अध्याय किती आहेत? तर याचं उत्तर आहे मित्रांनो यात एकूण अठरा अध्याय आहेत व सातशे श्लोक आहेत. भारतीय ग्रंथाला पवित्र धर्मग्रंथ समजतात. प्रश्न सहावा, आशियाई स्पर्धेत वैयक्तिक सुवर्णपदक कोणी घेतले? उत्तर आहे ऐश्वर्या प्रताप सिंग तोमर. प्रश्न सातवा, स्वतः स्वतःशी बोलणाऱ्याला काय म्हणतात? स्वागत. प्रश्न आठवा, आशियाई खेळू कधी सुरू झाला? आशिया खेळ कधी सुरू झाला? उत्तर आहे एकोणीसशे एक्कावन्न. प्रश्न नववा, भारतात आतापर्यंत किती वेळा आशिया खेळाचे आयोजन करण्यात आले आहे? उत्तर आहे दोन. प्रश्न दहावा, आशिया खेळ दोन हजार बावीस दोन हजार तेवीसमध्ये भारताने प्रथमच कोणत्या खेळात भाग घेतला आहे? उत्तर आहे क्रिकेट. प्रश्न दोन प्रश्न अकरा, दोन हजार बावीस दोन हजार तेवीस आशिया क्रीडा स्पर्धेत भारतीय महिला क्रिकेट संघाने कोणते पद जिंकले आहे? उत्तर आहे सोने.
प्रश्न बारा, एकोणीसव्या आशिया क्रीडा स्पर्धेसाठी भारतीय दलाचे अधिकृत प्रायोजक म्हणून कोणत्या कंपनीचे नाव देण्यात आलेले आहे? उत्तर आहे अमूल. प्रश्न तेरा, दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसमध्ये होणाऱ्या आशिया खेळामध्ये भारताने कोणत्या खेळात सर्वाधिक पदके जिंकले आहेत? उत्तर आहे ॲथलेटिक्स. प्रश्न चौदा, दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसमध्ये होणाऱ्या आशिया खेळामध्ये भारताने कोणत्या खेळात सर्वाधिक सुवर्णपदके जिंकली आहेत? उत्तर आहे नेमबाजी. प्रश्न पंधरा, एशियन गेम दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसमध्ये भालाफेक स्पर्धेत सलग दोनदा सुवर्णपदक जिंकणारा खेळाडू कोण बनला आहे? उत्तर आहे नीरज चोप्रा, भारतामधून. प्रश्न सोळा, आशिया खेळ दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसमध्ये भारताने एक्केचाळीस वर्षानंतर कोणत्या खेळात सुवर्णपदक जिंकले आहे? उत्तर आहे घोडेस्वारी. प्रश्न सतरा, कोणत्या खेळाडूने एकोणीसव्या आशिया क्रीडा स्पर्धेत महिलांच्या पन्नास मीटर स्त्री पोझिशन रायफल वैयक्तिक स्पर्धेत विश्वविक्रम नोंदवून सुवर्णपदक जिंकले आहे? उत्तर आहे चाळणेकौर समरा. प्रश्न अठरा, चीनने एकोणीसव्या आशिया खेळ दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसमध्ये कोणत्या भारतीय राज्यातील तीन खेळाडूंना प्रवेशावर बंदी घातली होती? उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. प्रश्न एकोणीस, आशिया खेळ दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसमध्ये भालाफेक स्पर्धेत सुवर्णपदक जिंकणारी पहिली महिला खेळाडू कोण बनली कोण बनली किंवा कोण ठरली आहे? उत्तर आहे अनुरानी. प्रश्न वीस, आशिया खेळाचे आयोजन किती वर्षाने केले जाते? उत्तर आहे चार चार वर्ष. प्रश्न एकवीस, आशिया खेळ कोणत्या संस्थेद्वारे आयोजित केले जाते? उत्तर आहे आशिया ऑलिम्पिक. प्रश्न बावीस, आशिया खेळाचा लोगो काय आहे? उत्तर आहे तेजस्वी पूर्ण उगवणारा सूर्य. प्रश्न तेवीस, आशिया खेळाचे जनक कोणाला म्हणतात? उत्तर आहे गुरुदत्त सोंधी. प्रश्न चोवीस, एकोणीसव्या आशिया क्रीडा स्पर्धेतील पदकातील कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? उत्तर आहे चीन. प्रश्न पंचवीस, आशिया खेळ दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस कुठे आयोजित केले जाते? उत्तर आहे चीन.
प्रश्न सव्वीस, एकोणीसव्या आशिया क्रीडा स्पर्धेचा अधिकृत शुभंकर कोणता होता? उत्तर आहे वरील सर्व. एक आहे चंचेन किंग कॉंग लियान लियन. प्रश्न सत्तावीस, एकोणीसव्या आशिया क्रीडा स्पर्धेच्या पदकातील भारताने कोणते स्थान पटकावले आहे? उत्तर आहे चौथ्या. प्रश्न अठ्ठावीस, आशिया खेळ दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसच्या उद्घाटन समारंभात भारतीय दलाचा ध्वजवाहक कोण होता? उत्तर आहे वरील दोन्ही. एक आहे हरमनप्रीत सिंग, दुसरे आहे बी लोव्हलिना बोरगोहेन. प्रश्न एकोणतीस, आशिया खेळ दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसमध्ये भारताला पहिले सुवर्णपदक कोणी मिळवून दिले? उत्तर आहे पुरुष नेमबाजी संघ. प्रश्न तीस, एकोणीसव्या आशिया क्रीडा स्पर्धेत कोणत्या देशाने सर्वाधिक सुवर्णपदके जिंकली? उत्तर आहे चीन चीन. प्रश्न एकतीस, वीसव्या आशिया खेळ दोन हजार सव्वीस कोठे आयोजित केले जातील? उत्तर आहे आईची नागोया. कुठं आहे ते? जपानमध्ये. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ज्याने कुणी टेलिग्रामला जॉईन नाही झाले त्याने टेलिग्रामला जॉईन व्हा, तेथे तुम्हाला अत्यंत महत्त्वाचे क्वेश्चन व इन्फॉर्मेशन मिळेल.